जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, तर आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी छत्रपती शिवाजी प्रशालेच्या बाबत जी काही वर प्रशासक नेमावून पत्र दिलंय, काय प्रतिक्रिया आपली?
बूम खाली घ्या की जरा जरा मागे घे. संतोष वर वर घ्या, खाली गेले.
आमदार देवेंद्र कोठे साहेबांनी अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. मी मगाशीच उदाहरण दिलं, मनोहर सपाटे त्यांच्या नजरेतनं दोषी असेल, मनोहर सपाटेने काय गुन्हा केला असेल तर मनोहर सपाटेंच्यावर केसेस केल्या झाले, मनोहर सपाटे अपात्र असेल तर निश्चितपणानं मनोहर सपाटेवर त्यांनी कारवाई करावी, त्यांच्यावर काय करायचं ते करावं, व तो त्यांचा अधिकार आहे. परंतु एखाद्या संस्थेला मध्ये घेण्याचं काय कारण, एखाद्या संस्थेला मध्ये घ्यायचं काय कारण आहे? म्हणून म्हणलं जखम जर हलगट्याला असेल तर इंजेक्शन पकडलेला का करता? म्हणून माझा असं विनंती आहे देवेंद्र कोठे साहेबांना की समाजाला शिक्षा देऊ नका. समाजाने तुम्हाला निवडून दिले, तुमचं एक पद्मशाली समाजाचं घर आहे आणि या बहुजन समाजाच्या पट्ट्यात तुम्ही निवडून येत आहे, म्हणजे समाज तुमच्यावर प्रेम करतोय. त्या समाजाच्या मताला आणि त्या समाजाच्या प्रेमाला डावलू नका. माझी कोठे साहेबांना विनंती आहे. तात्यासाहेबांचं अख्खं आयुष्य राजकारण इथे गेलंय आणि ह्या सगळा बहुजन समाजचा पट्टा असताना महापालिकेत तुम्ही माझा पराभव करून निवडून आलेला आहे, अभिनंदनची गोष्ट आहे. आणि मग जर माझा पराभव करून तुम्ही निवडून आला असाल आणि तुम्हाला बहुजन समाजाने सहकार्य केलं असेल तर त्या बहुजन समाजाचं भूषण असणारी, त्या बहुजन समाजाचा आत्मा असणारी शाळा गेली 65 वर्षे ही शाळा चालू आहे हो. आता 17 वर्षात जाणारी शाळेला तुम्ही संपवायला निघाला. कशासाठी प्रशासक? काय भ्रष्टाचार झाला, काय तिथं गोंधळ झाला, काय नुकसान झालंय, शासनाला काय लुबाडलंय, आणि म्हणून ती शाळा संपवण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे आणि त्याच्या मागे तुमचा लपलेला छुपा अजेंडा आहे. ती संभाजीराव शिंदे शाळा जी घरघर लागलेली आहे, ती बंद पडते आहे, ती तिथं आणलीच कशी बेकायशीर? 3 किलोमीटरच्या आत शासनाच्या नियमानं कुठली शाळा आणता येत नसताना या 65 वर्षाच्या शाळेला 3 किलोमीटरच्या आत दुसरी शाळा काढता येत नसताना तुम्ही ती शाळा संभाजी एक 50 मीटरवर शाळा आहे तरी आम्ही तक्रार केली नाही. तुमचं राजकीय वर्चस्व आणि राजकीय ताकद बघून आम्ही बिनशर्तपणे गप्प बसलो. आणि मग तुमच्या राजकीय वर्चस्वानं आता आम्ही एवढं सहन केल्यानंतर तुम्ही आता आमची शाळा बी संपवला, संस्थाही संपवावं लागला. हे कोठे साहेबांचं काम योग्य नाही. समाज जनतेने तुम्हाला निवडून दिले ते हे करण्यासाठी नाही, कुठली संस्था नामशेष करण्यासाठी नाही, कुठली शाळा बंद पाडण्यासाठी नाही. तुम्हाला जनतेने निवडून दिले विकासासाठी, समाज हितासाठी.
साहेब, मग देवेंद्र कोठे यांचीच ही स्वतःची ही आता पत्र देण्याची प्रक्रिया का त्याच्या पाठीमागं कुणी आणखी आहे?
देवेंद्र कोटेच्या पाठीमागं कुणी असतील ना, त्याच्याशी माझं काय कर्तव्य नाही. कुणाचं किती ऐकावं त्यांनी ठरवावं. समाजातला जबाबदार माणूस कोण आहे, समाजातला घटक कोण आहे, त्याचं ऐकायचं का नाही त्यांनी ठरवावं. समाजातला गुंड लोकांचं ऐकून जर कुणी कुंटणखाना चालवणाऱ्या लोकांचं ऐकून जर तुम्ही समाजातला निर्णय घेत असाल तर हे बरोबर नाही.
मग काय केलं पाहिजे आता पुढं? आता तुमच्या आंदोलनाची दिशा काय आहे?
नाही, त्याने मी सांगितलं ना, मी त्यांच्या घरासमोर लाक्षणिक उपोषण चालेल, जन आंदोलन चालेल आणि सगळ्या गोष्टी चालेल. कधीपासून
मध्यंतराच्या प्रकरणामध्ये तुमच्या विरोधात मराठा समाजातले बरेचसे लोक गेले होते, ते तुमच्या त्या प्रकरणात गेले होते. आता मराठा समाजाची शाळा संपत चालली आहे, संपवायचा प्रयत्न होतो, तर त्या मराठा समाजाच्या नेत्यांच्या घरी तुम्ही जाऊन काय विनंती करणार आहात का?
ज्या नेते गेले त्यांच्याकडे, जे नेते माझ्या विरोधात आंदोलन केले त्या नेत्यांना ते कोटे साहेब हाताशी धरून आपला स्वार्थ साधतायत. त्या नेत्यांना माहीत नाही कोटे साहेबांनी आपला स्वार्थ साधतायत. शिंदे साहेब प्रशालेला गरगर लागले, शिंदे प्रशाला बंद पडते आहे, शिंदे प्रशाला मुख्याध्यापक नाही, बंद पडते आहे. आणि म्हणून शिंदे प्रशाला वाचवण्यासाठी या नेत्यांना हाताशी धरून, सूर्याजी पिसाळाचा इतिहास आहे ना शिवाजी महाराजच्या राजकारणात, आणि हे शिवाजी पिसाळाचा इतिहास पुराण जन्माला येतोय.
मग याच मराठा नेत्यांच्या घरी तुम्ही जाणार आहात? मग याच मराठा नेत्यांच्या घरी तुम्ही जाणार आहात?
हो, निश्चित जाईल.
काय आवाहन करणार आहेत त्यांना तुम्ही?
माझ्याबद्दल तुम्हाला जे करायचं ते लोकशाहीने करत राहा, माझी तयारी आहे. काल आता माझ्या गाडीवर ऍक्सिडेंट गेला कोणी, ते माझी गाडी फोडली आहे, करू द्या ना, मी कुठं तक्रार केली नाही त्यांच्याबद्दल. माझी गाडी फोडली आहे, 5 लाखाचं नुकसान झालंय, मी नाही तक्रार केली. मी ड्रायव्हरला सांगितलं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल, इन्शुरन्स कर, सोडून दे. माझी इनोव्हा गाडी, नवीन गाडी, काल दगडफेक केली आहे, फोडून टाकले, एका टेम्पोने अशी धडक मारून संपवले. मी आहे समजून धडक मारली.
तुम्ही मध्यंतराच म्हणला होता तुमच्या हत्येचा कट रचलेला आहे म्हणून.
हो, झाला ना तो काल प्रयोग झाला ना, काल पहिला प्रयोग झाला.
पहिला प्रयोग काल झाला. कुठं फोडली आहे गाडी ती?
दाते गणपती, मी माझ्या मुलीच्या घरी राहतो.
कुणी फोडली?
हा
दाते गणपती कुणी फोडली मला माहित नाही ना,
बर बर हा बर.
मला कसं सुरुवात झाली आहे मला संपवण्याची.
घटनाक्रम सांगा. बर, घटनाक्रम सांगा की तुम्ही मुलीच्या घरी राहताय.
अहो घटनाक्रम, हा कसं, हा पुढे काय झालं मग?
हो राहतो, काय ते त्या विषयाकडे जायचं नाही हो मला.
अहो तुम्हाला तुमच्या जीवावर जर का आलं असेल
हो, घटना मोठ्या साहेब.
अहो, घटनाक्रम असा आहे, एक लक्षात घ्या, मी माझ्या मुलीच्या घरी राहतोय.
तर ती घटना काय आहे? हा.
परवाच्या प्रकरणापासून मी शिवपारसी लॉजवर राहत नाही, कारण तिथं राहणं सुद्धा मला कठीण झालं. परत तो विषय येतोय म्हणून मी तुम्हाला ते
बर, छत्रपती शिवाजी प्रशाला वाचवण्यासाठी तुमच्या आंदोलनाची दिशा सांगा.
आता लाक्षणिक उपोषण आहे, परत अमरण उपोषण आहे, परत ह्या सगळ्या नेत्यांना विनंती करण्याचं आहे आणि मुख्यमंत्र्याकडे जाण्याचं आहे, सगळीकडे जाणार, हे करणार आणि शेवटी हे सगळ्या जनतेच्या न्यायालयात जाणार. जनतेच्या न्यायालयात नाही म्हणा तर कोर्टा कायद्याचं न्यायालय.
तुम्ही शरद निष्ठ आहात, शरद पवारांकडे जाणार आहे या प्रकरणी?
हो, जाणार. उद्या चाललो पण उद्या शरद पवारांनी मला वेळ दिलेली आहे, शरद पवारकडे चाललो.
प्रशासनाने जर प्रशासन
जरांगे साहेबाकडे जाऊन आलो. जरांगे साहेबांनी स्वतः सांगितलं की जनआंदोलन करा आणि जनआंदोलनाच्या द्वारे त्या आमदारांना सांगा.
जर का प्रशासनाने तुमच्या आंदोलनाला परवानगी नाकारली तरची भूमिका काय असेल?
नाकारली ना आता.
मग काय असेल पुढची भूमिका?
पुढची कायद्याच्या पुढे मी मोठा नाही. ज्यांना मला काय पोलिसांनी काल बोलून सांगितलं, तुम्हाला परवानगी देता येणार देणार नाही, तुम्ही मोर्चा काय मोर्चा होता 2-5 हजार लोक, आज 5,000 लोक रस्त्यावर आले असते. मोर्चा होता 5,000 लोक आणि ते म्हणाले मराठा आंदोलन चालू आहे मुंबईला, सगळे चलो मुंबईला आहेत आणि तुम्ही हे आंदोलनमध्ये घेतलं तर शहराची शांतता धोक्यात येईल. पोलिसांनी सांगितलं की तुम्हाला परमिशन नाही देणार, मोर्चा कॅन्सल करा. मी कॅन्सल केला.
जे अशासकीय पदाधिकारी निवडायचा जो निर्णय घेतलेला आहे त्यांची नावं तुम्हाला माहीत नाहीत, मान्य आहे, परंतु त्याच्यात गुंड वगैरे आहेत का कुणी?
ते डिक्लेअर झाल्यावर बघा ना, मी कसं सांगू आता?
तुम्हाला माहीत असते म्हणून.
नाही, मला कसं माहिती?
तुम्हाला पुढचं सगळं माहीत असतं.
कोटे ना विचार.
ओके साहेब, ओके ओके साहेब.
कोटे.